विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव आज सभागृहात बहुमतानं मंजूर. विरोधकांचा सभात्याग. समाजमाध्यमांवरचं शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात महामार्गावर दर 25 किलोमीटरवर शौचालयांची उभारणी करण्यात येणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. Maharashtra लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात मंजूर. ही होती विधानपरिषदेच्या आजच्या कामकाजाची क्षणचित्र. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव आज सभागृहात बहुमतानं मंजूर करण्यात आला. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासाचा प्रस्ताव सभागृहात मांडला. विरोधकांनी मात्र या विश्वासदर्शक प्रस्तावाला विरोध करत त्यावर आक्षेप घेतला. सभापतींनी कोणत्या नियमाखाली प्रस्ताव मांडायला परवानगी दिली आणि तो मंजूर करून घेतला अशी विचारणा करत विरोधकांनी हौद्यात उतरून सभापतींविरोधात घोषणाबाजी केली, तर सभापतींना कोंडीत पकडून त्यांच्या अधिकारांना आव्हान देणं योग्य नसल्याचं प्रवीण दरेकर यांनी यावेळी म्हटलं. विरोधकांच्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा स्थगित करावं लागलं. विश्वास प्रस्ताव संमत झाल्यानंतर त्याचा विरोध करत विरोधकांनी सभात्याग केला. या गदारोळातच अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव तालिका सभापती चित्रा वाघ यांनी मांडला आणि तो मंजूर करण्यात आला. समाजमाध्यमांवरचं शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही. समाजमाध्यमांचा वाढता वापर लक्षात घेता 1979च्या सेवाशर्ती नियमांमध्ये बदल करून येत्या 3 महिन्यात नवं धोरण आणणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी कोणताही विधिनिषेध न बाळगता समाजमाध्यमांचा वापर करत असून शासकीय धोरणांवर टीका करत असल्याबाबतची लक्षवेधी सूचना भाजपाचे परिणय फुके यांनी मांडली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते. शासकीय कर्मचाऱ्यांनी समाजमाध्यमांवर सक्रिय असावं, मात्र केवळ स्वतःच्या उदात्तीकरणासाठी समाजमाध्यमांचा वापर करू नये, सामान्य लोकांच्या उपयोगासाठी वापर करावा असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आगामी काळात मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असून ती वेगवान करण्यासाठी Maharashtra लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवाजीराव गर्जे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. MPSC स्वायत्त असली तरी तिला सक्षम करण्याची जबाबदारी सरकारची आहे, त्यानुसार कार्यवाही सुरू असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर Maharashtra लोकसेवा आयोगानंही वेळापत्रक तयार करावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच यावर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह अर्थात वर्णनात्मक पद्धतीनं परीक्षा घेण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
राज्यात महामार्गांवर दर 25 किलोमीटर अंतरावर शौचालयं उभी करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला असून या स्वच्छतागृहांची देखभाल, सुरक्षा आणि स्वच्छता राखण्यासाठी स्वयंसेवी किंवा बचत गटांना स्टॉल देऊन त्यांनाही जबाबदारी देण्यात येईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलं. महिलांसाठी स्वच्छतागृहांची कमतरता असल्याबाबत भाजपाच्या चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेल्या अर्धा तासाच्या चर्चेला उत्तर देताना मंत्री शिवेंद्रराजे बोलत होते. दर्शनी भागात स्वच्छतागृह असावीत आणि ती स्वच्छ असावीत अशा सूचना देण्यात येतील, असं त्यांनी सांगितलं. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्यासाठी गोवा आणि कर्नाटक राज्यानं संमती दिली असून Maharashtra नंही केंद्र सरकारला विलिनीकरणासाठी होकार कळवला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण केल्यानंतर कोकण रेल्वे हेच नाव राहणार आहे. तसंच भारतीय रेल्वेच्या गुंतवणुकीतून उपलब्ध होणाऱ्या निधीतून दुहेरीकरणासारखी अनेक कामं केली जातील, असं मुख्यमंत्री म्हणाले. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. रायगड जिल्ह्यात पाचाड इथे राजमाता जिजाऊ समाधीस्थळाच्या विकास तसंच संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी आवश्यक ती सगळी कामं तातडीनं करण्यात येतील, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. रायगड आणि जिजाऊ समाधीस्थळ पुनर्विकासाचं एकत्रित धोरण आणि आराखडा तयार असून जिजाऊंच्या जन्मस्थळाच्या विकासाचा देखील यात समावेश करण्यात येईल. तसंच सिंदखेड राजा इथल्या जिजाऊंच्या वाड्यात जिजाऊ सृष्टी उभारली जाईल, असं शेलार यावेळी म्हणाले. रायगड किल्ल्याला जागतिक वारसास्थळांमध्ये स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न मांडला होता. पोलीस आयुक्तालय आणि कारागृह विभागात अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेली पदं येत्या 6 महिन्यात भरण्यात येतील, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी भाजपाचे परिणय फुके यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. दरम्यान विधानपरिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात विविध प्रश्नांवरचं अर्धा तास चर्चांचं कामकाज घेण्यात आलं. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज वाटपात अनियमितता झाल्याचं याबाबतच्या चौकशी समितीच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. मात्र सुरू झालेल्या कारवाईला तत्कालीन मंत्र्यांनी स्थगिती दिली. या प्रकरणांची पुन्हा एकदा चौकशी करून गैरव्यवहार आढळल्यास कारवाईवरील स्थगिती उठवण्यात येईल, असं राज्यमंत्री पंकज भोयर यांनी यासंदर्भातल्या अर्धा तास चर्चेच्या उत्तरात सांगितलं. भाजपाचे सदाभाऊ खोत यांनी सांगली जिल्हा बँकेतली नोकरभरती, फर्निचर आणि संगणक खरेदीत गैरव्यवहार झाल्याबाबत अर्धा तास चर्चा उपस्थित केली होती.
साथीच्या आजारांच्या पार्श्वभूमीवर खासगी पॅथॉलॉजी लॅब रुग्णांच्या असहायतेचा फायदा उठवत तपासणीसाठी जादा शुल्क आकारत असल्याचा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील शिंदे यांनी उपस्थित केला. त्यावर तपासणी दर नियंत्रण, देखरेख आणि पॅथॉलॉजी लॅबच्या अन्य पैलूसंदर्भात स्वतंत्र कायदा करण्याचा प्रस्ताव विधी आणि न्याय विभागाला दिल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या चर्चेला उत्तर देताना दिली. तसंच SRA योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी उपाययोजना केल्या जात असल्याचंही राज्यमंत्री पंकज भोयर यांनी निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या अर्धा तास चर्चेच्या उत्तरात सांगितलं. विधानसभेच्या आजच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमध्ये असलेला औषधांचा तुटवडा आणि त्यामुळे होणारे सर्वसामान्यांचे हाल याविषयीचा प्रश्न आमदार नाना पटोले, अमीन पटेल, विश्वजीत कदम, काशीनाथ दाते, विजय वडेट्टीवार, मोनिका राजळे इत्यादींनी विचारला होता. आमदार योगेश सागर, अमित देशमुख, रोहित पवार आदींनी या विषयावर उपप्रश्न उपस्थित केले. मंत्री हसन मुश्रीफ यांनी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाकडून यापूर्वीच हे काम काढून घेतलं असून 2023 पासून वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणामार्फत ही सर्व खरेदी होत असल्याचं स्पष्ट केलं. तसंच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न रुग्णालयांमध्ये कोणत्याही औषधांचा तुटवडा किंवा कमतरता नाही असंही मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. पण अनेक सदस्यांचे या उत्तरानं समाधान झालं नाही. त्यामुळे राज्यातल्या सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा नेमका किती आहे याची माहिती घेण्यासाठी 3 आमदारांची समिती नेमून पुढच्या 15 दिवसात त्याचा अहवाल सादर करण्यात यावा असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. राज्यात कुष्ठरोग्यांची संख्या देशाच्या तुलनेत अत्यंत कमी आहे आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना मुख्यमंत्र्यांनी प्रतिरुग्ण मिळणारं अनुदान वाढवून दिलं आहे, अशी माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. आमदार नितीन राऊत, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, मनीषा चौधरी, सुलभा खोडके यांनी कुष्ठरोग निर्मूलनासाठीच्या उपाययोजना करण्याबद्दलचा प्रश्न सभागृहात उपस्थित केला होता. मंत्री आबिटकर यांनी सांगितलं की देशात कुष्ठरोग्यांची टक्केवारी 2.17% असून राज्यात ती केवळ 6.0% इतकीच आहे आणि राज्यात कोणत्याही भागात कुष्ठरोग निर्मूलन झालं असल्याचं घोषित करण्यात आलेलं नाही. अंबरनाथ बदलापूर भागातल्या बारवी धरणासाठी जमिनी दिलेल्या शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला दिलेला नाही याबद्दलचा प्रश्न आमदार किसन कथोरे, अस्लम शेख, ज्योती गायकवाड आदींनी उपस्थित केला होता. त्यावर धरणासाठी संपादित करायच्या जमिनीच्या मोबदल्यापोटी भरपाई दर निश्चित केला गेला, पण त्यानंतर या रकमेचा व्याजदर किती असावा याबद्दल प्रकल्पग्रस्तांची काही मागणी होती. त्यानुसार दर निश्चित करून व्याज देण्याबद्दलची कार्यवाही सुरू आहे असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं.
काही प्रकल्पबाधितांना सेवेत समाविष्ट करून घेतलं असून काही बाधितांना त्यांच्या विनंतीनुसार सेवेमध्ये समाविष्ट करण्याऐवजी 10 लाख रुपयेही अदा करण्यात आले आहेत, असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर MAHARASHTRA बांबू परावर्तन प्रतिष्ठानचा 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर मांडण्यात आला. MAHARASHTRA मोटर वाहन कर सुधारणा विधेयकही विधानसभेत मांडण्यात आलं. त्यानंतर अध्यक्षांनी सदस्यांना माहितीचे मुद्दे तसंच औचित्याचे मुद्दे मांडण्याची परवानगी दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यातल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र द्यावं ही मागणी सभागृहात मांडली. माहितीच्या मुद्द्याद्वारे या प्रलंबित मागणीबद्दलची माहिती देताना ते म्हणाले की कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला व्हावं ही मागणी अनेक वर्ष होत आहे. त्यामुळे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबद्दलची घोषणा करावी. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घोषणा केली की शिवाजी विद्यापीठानं उपपरिसर होण्यासंदर्भातला अहवाल सादर केला आहे आणि या प्रस्तावानुसार खानापूर येथे आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून शिवाजी विद्यापीठाचा उपपरिसर विकसित केला जाईल. या उपपरिसरात नवे पदविका पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याची गरज असून उपपरिसरासाठी 141 रुपये कोटींचा निधी आवश्यक आहे. जिल्हाधिकारी सांगली यांनी गायरान जमीन देण्यास अनुकूलता दर्शवली असून हा निधी आणि जमीन उपलब्ध करून दिली जाईल, असंही पाटील यांनी जाहीर केलं. सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यासाठी असणारी 31 मार्चची मुदत वाढवली जावी अशी मागणी करत हा सरकारी सायबर भ्रष्टाचार आहे असा आरोप आमदार योगेश सागर यांनी केला. गावोगावी लाखो नागरिकांची या नंबर प्लेटसाठी फसवणूक सुरू असून बोगस वेबसाईट्सद्वारे ही फसवणूक केली जात आहे, असंही सागर यांनी सांगितलं. पुणे महापालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या काही गावांमधली घरं गुंठेवारीनं नियमित केली गेली आणि या संदर्भातली कागदपत्रं पुणे महापालिकेतून गहाळ झालेली आहेत, याकडे आमदार भीमराव तापकीर यांनी सभागृहाचं माहितीच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधलं. आमदार तापकीर यांनी सांगितलं की त्या ठिकाणचे नकाशेही महापालिकेतून गहाळ झाले असून संबंधित नागरिकांना त्या ठिकाणी कागदपत्रांसाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. कागदपत्र गहाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी अशी मागणी तापकीर यांनी केली. आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी जलजीवन मिशनच्या अंतर्गत झालेल्या पाण्याच्या टाक्यांच्या कामांमध्ये निकृष्ट बांधकामासाठी जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणी केली. आमदार हेमंत रासने यांनी हिंजवडी फेज 1 इथे कंपनीच्या बसला लागलेल्या आगीची चौकशी व्हावी आणि त्यात मृत्युमुखी पडलेल्या 4 जणांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सभागृहात केली. सरकारनं या माहितीची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी असे निर्देश अध्यक्षांनी सरकारला दिले.
अर्थसंकल्पावरच्या अनुदानाच्या विभागनिहाय मागण्यांवर चर्चा सुरू असताना मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. सत्ताधारी पक्षाच्या काही आमदारांनीही याबद्दल नाराजी व्यक्त करत टीका केली. अनुदानाच्या मागण्यांवर ज्या विभागांबद्दलची चर्चा सुरू आहे त्या विभागांचे मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षांमधले अर्जुन खोतकर, सुरेश धस यांनीही मंत्र्यांच्या अनुपस्थितीबद्दल सरकारवर टीका केली. भास्कर जाधव आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंत्र्यांनी चर्चेला उपस्थित न राहणं हे सभागृहाचं अवमूल्यन आहे अशी टीका केली. Maharashtra तल्या गुन्ह्यांची संख्या 2023च्या तुलनेत 2024मध्ये 2 हजारांनी कमी झाली असून दोषसिद्धीचा दर गेल्या काही वर्षात वाढला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. गुन्हेसिद्धीचा दर 2008 ते 2012 या काळात 9% होता आणि त्याचा अर्थ 100पैकी 91 आरोपी सुटत होते. पण 2014मध्ये 14 शासकीय आदेश काढून त्यात सुधारणा करण्यात आली. त्यातून गुन्हेसिद्धीचा दर हळूहळू वाढत 33-34 टक्क्यांवर गेला आणि आता हा दर 2024ला 50 टक्क्यांवर पोहोचला असून तो 75 टक्क्यांवर नेण्याचं उद्दिष्ट आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं.